सत्तेमध्ये आल्यापासून केंद्रात भाजपने व महाराष्ट्रात महायुती सरकारने योजनांचा धडाकाच लावला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सहा मोठे निर्णय घेण्यात आले. पात्र ज्येष्ठ नागरिकांना एबीपीएमजे च्या अंतर्गत नवीन अद्वितीय कार्ड वितरित केले जातील. सत्तेमध्ये आल्यापासून केंद्रात भाजपने व महाराष्ट्रात महायुती सरकारने योजनांचा धडाकाच लावला आहे. समाजातील सर्वच घटकांना न्याय देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. बुधवारी केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला. आता भारतामध्ये सत्तर वर्षांवरील प्रत्येक ज्येष्ठ व्यक्तीला आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत कव्हर मिळणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी कॅबिनेट बैठकीमध्ये सांगितलंय की सत्तर वर्षांवरील वृद्ध व्यक्तींना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार दिले जातील. याचा सहा कोटी ज्येष्ठ नागरिक आणि चार दशांश पाच कोटी कुटुंबांना फायदा होणार आहे. या योजनेमध्ये आधीच समाविष्ट असलेल्या कुटुंबांना त्यांच्या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींसाठी पाच लाख रुपयांचे अतिरिक्त कव्हरेज दिलं जाईल. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सहा मोठे निर्णय घेण्यात आले. आयुष्यमान भारत अंतर्गत सत्तर किंवा त्याहून अधिक वय असलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य कव्हरेज दिलं जाईल. या व्यतिरिक्त मंत्रिमंडळामध्ये आणखी पाच मोठे निर्णय घेण्यात आले. जलविद्युत प्रकल्पांसाठी पायाभूत सुविधा सक्षम करण्याच्या खर्चासाठी अर्थसंकल्पीय सहाय्य योजनेतील दुरुस्तीची मंजुरी देण्यात आली. सार्वजनिक वाहतूक प्राधिकरणाच्या वतीने ई बसच्या खरेदी आणि संचालनासाठी पीएम ई बस सेवा पेमेंट सुरक्षा यंत्रणा योजना सुरू करण्यात आली आहे. P M electric drive revolution in innovation vehicle promotion योजनेला दोन वर्षांच्या कालावधीमध्ये दहा हजार नऊशे कोटी रुपयांच्या खर्चासह प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस, दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीस दरम्यान I V आणि मिशन मोसमला दोन वर्षांमध्ये दोन हजार कोटी रुपयांच्या खर्चांसह अधिक हवामान सज्ज आणि हवामान स्मार्ट भारत तयार करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयानंतर सत्तर वर्षे आणि त्याहून अधिक वयाचे सर्व ज्येष्ठ नागरिक त्यांची सामाजिक आर्थिक स्थिती विचारात न घेता एबीपीएमजे चे लाभ दिले जातील. पात्र ज्येष्ठ नागरिकांना एबीपीएमजे च्या अंतर्गत नवीन अद्वितीय कार्ड वितरित केले जातील. एबीपीएमजे अंतर्गत आधीच समाविष्ट असलेल्या कुटुंबातील सत्तर वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतःसाठी वार्षिक पाच लाख रुपयांपर्यंतचे अतिरिक्त टॉप कव्हर मिळेल.